मटण तर खूपदा बनवलेलं असेल, पण एकदा ह्या पद्धतीने मटण बनवून बघा. खरंच तुम्हाला सांगते, एक नंबर मटण होणार आहे जर अशा पद्धतीने तुम्ही मटणाचा रस्सा केला तर. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्याशी शेअर करत आहे मस्त झणझणीत असा मटणाचा रस्सा. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा. मटणाचा रस्सा करतोय, त्यासाठी आपण सातशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे. मटणामध्ये थोडंसं मीठ घालूया, थोडासा लिंबाचा रस घालूया आणि अर्धा चमचा आपण हळद घालूया. मटण छान मिक्स करून घेऊया आणि मॅरिनेट करण्याकरता बाजूला ठेवून देऊया. पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅरिनेशनला देऊया, म्हणजे छान मटण ज्युसी होणार आणि लवकर शिजणार. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया, झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनटं वाट बघूया. तर आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आपण मटण आहे ते कुकरला लावूया. तर कुकरमध्ये घेतलेलं आहे थोडंसं तेल, त्यामध्ये टाकूया कांदा. कांदा छान असा परतून घेऊया, अगदी साधारण गुलाबी कलर होईपर्यंत परतायचा. त्याच्यानंतर थोडासा टोमॅटो टाकूया, लालसर आहे बघा, मस्त टोमॅटो घ्यायचा लालसर बघून, तो सुद्धा दोन तीन मिनटं परतून घेऊ. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, येणाऱ्या सर्व झणझणीत आणि मस्त रेसिपींचा आस्वाद घेण्याकरता. तर आता इथे आपण हिरवं वाटण टाकतोय थोडंसं. यामध्ये आहे थोडीशी मिरची, थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. तर हे मस्त खलबत्त्यामध्येच मी कुटून घेतलेलं आहे. खलबत्त्यामध्ये कुटल्याने काय होतं, मस्त त्याची चव वाढते. मिक्सरपेक्षा खलबत्त्यामध्ये कुटलं तर छान लागतं. ते सुद्धा दोन तीन मिनटं परतून घेतलं. छान परतून झाल्यानंतर मॅरिनेटेड मटण ह्यामध्ये आपण घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. तर हे अगदी तीन ते चार मिनटं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे फ्लेवर आहेत ते मटणामध्ये छानपैकी उतरतात. दोन मिनटाचं झाकण ठेवूया, म्हणजे त्याला छान असं पाणी सुटेल स्वतःचं. तर इथे बघू शकता मस्त छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण मटणाचा रस्सा करत आहोत, त्याकरता आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी गरम घालूया. जर सुकं मटण करायचं असेल तर डायरेक्ट याच्यावर झाकण लावून याला शिजवलं तरीसुद्धा चालणार आहे, तरीसुद्धा मटणाला खूप छान पाणी सुटतं. तर आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ आता घालणार नाही आपण. मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्यावेळेला मीठ घातलेलं आहे, हळदसुद्धा घातलेलं आहे. तर आता मटणाच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. आता इथे आपण भाजलेलं म्हणजे तेलावर परतलेलं टोमॅटो घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, अद्रक आणि लसूण, कांदा आणि तीळ एकत्र भाजून घेतलेला आहे तेलावर. इथे काही खडे मसाले आहेत, दालचिनी, थोडेसे धने, जिरे, काळी मिरी, वेलची, लवंग आणि चक्रीफूल. कुकर चांगला थंड झालेला आहे. अगदी चार शिट्ट्या काढलेल्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये हे मटण चांगलं शिजलेलं आहे.
तर इथे बघू शकता मस्त छान असं मटण शिजलेलं आहे आणि आळणी पाणीसुद्धा तयार झालेलं आहे छान असं. हवं असेल तर थोडंसं बाजूला काढून ठेवू शकता. आता ह्या मटणाला आपण मसाला तयार करून घेऊया. वाटणसुद्धा तयार आहे. तर जे खडे मसाले सांगितले होते ते छान असे भाजून घ्यायचे, नंतर वापरायचे आहेत आणि सगळं साहित्य छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडंसं हवं असेल तर पाणी टाकून घ्या आणि तेलावर आता ह्या मसाला छान असा आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत तेल सुटत नाही स्वतःचं चांगलं, तर आपण छान असं भाजून घेऊया. तर आता बघू शकता मसाला आपला छान भाजून झालेला आहे तेलावर. यामध्ये घालूया हळद अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा, लाल काश्मीरी पावडर एक चमचा, धनेपूड एक चमचा, तिखट एक चमचा, लाल तिखट असतं ते घालायचं एक चमचा. त्याच्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला छान तेलावर परतून घ्यायचा, छान त्याला तर्री सुटेपर्यंत मस्त परतून घेऊया. आता ह्या मसाल्यामध्ये जे आळणी पाणी आहे ते थोडंसं घालूया, म्हणजे मसाला करपणार नाही आणि छान ग्रेव्ही टाईप त्याला बाइंडिंग येईल, कन्सिस्टन्सी छान त्याची ॲडजस्ट होईल. तर आता मस्त मसाला तयार झालेला आहे. त्यावर फक्त दोन मिनटाचं झाकण ठेवूया, म्हणजे जे फ्लेवर आहे ते छान आतमध्ये मुरले जातील मसाल्यामध्ये. आता परत एकदा दोन मिनटं फक्त त्याला परतून घेऊया, म्हणजे ते खाली जळणार नाही. तर इथे बघू शकता छान मसाला तयार झालेला आहे. असाच मसाला तयार व्हायला पाहिजे. छान परतून घ्यायचा आणि लगेच आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. तर अशा प्रकारे जो मटणाचा झणझणीत मसाला आहे तो तयार झालेला आहे. शिजलेलं मटण आहे ते मिक्स करून घेऊया आता आणि पाणी वगैरे सगळं ॲडजस्ट करा. तुम्हाला कमी जास्त जर रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी वाढवू शकता. तर आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि याला चांगलं दोन तीन मिनटं उकळवून घेऊया, म्हणजे जे मसाले आहेत ते मस्त मिक्स होतील. आणि ते बघू शकता छान तर्री सुटलेले आहे. मीठ घालून घेऊया, थोडंसं अंदाजाने मीठ घालायचं, कारण सुरुवातीला सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, म्हणून अंदाज धरूनच मीठ घाला. मिक्स करून घेऊया आणि हे कालवण आता दोन तीन मिनटं चांगलं शिजू देऊया. जर पाणी तुम्हाला थोडंसं वाढवूसं वाटलं तर वाढवा, कारण थोडी थिकनेस आलेली आहे. गरज वाटली तर वाढवा, नाहीतर नाही वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं, झणझणीत झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं मटण आज तयार झालेलं आहे. तुम्हालासुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही कशी झाली ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं छान झणझणीत असं मटण कसं तयार करायचं. आणि हो, तुम्हाला जर भाकरीची व्हिडिओ बघायची असेल तर वर आय बटनवर मी लिंक देते, तिथे जाऊन बघा, कारण मटणाबरोबर भाकरी तर झालीच पाहिजे. Thank you.